मित्रांनो, mahadbt चा स्कॉलरशिपचा फॉर्म भरला असेल तुम्ही तर आता ह्यावेळेस जेव्हा तुम्हाला रिन्यू करायचं आहे किंवा फॉर्मला अप्लाय करताय तेव्हा तुम्हाला अंडर स्क्रुटिनीचे ॲप्लिकेशन असतं, तिथे इथं स्टेटस दिसतोय अंडर स्क्रुटिनी म्हणून, आणि त्याच्यानंतर याच्या खाली जर तुमच्या कॉलेजनं तुमचे ॲप्लिकेशन परत पाठवली असेल तर री अप्लायचा एक मेसेज दिसतोय. आता हे नवीन एक ऑप्शन आलं आहे राईट टू गिव्ह अप. ह्या राईट टू गिव्ह अपचा अर्थ काय आहे की बरेच जणांनी मला मेसेज आले की आम्ही या ऑप्शन्सवर क्लिक केलं आहे आणि याच्यानंतर काय होतंय वगैरे. तर ह्या राईट टू गिव्ह अपचा अर्थ आहे की तुम्हाला स्कॉलरशिपची गरज नाही आहे म्हणून तुम्ही या फॉर्मवर म्हणजे इथं तुम्ही क्लिक करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याची बाकीची माहिती मिळते. तर तुम्ही जर शिक्षण शिक्षण चालू असेल तुमचं first year, second year, third year आणि तुम्हाला परत शिकणार असाल आणि तुम्हाला स्कॉलरशिप भरायची आहे किंवा स्कॉलरशिपची गरज आहे तर प्लीज कुणीही यापैकी कोणत्याही ऑप्शन्सवर क्लिक करू नका. या ऑप्शन्सवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचा तुम्हाला स्कॉलरशिपची गरज नाही असं समजून ती तुम्हाला जी मिळणारी स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिप मिळायची बंद होईल. तर प्लीज याच्यावर क्लिक करायच्या आधी एकदा हा व्हिडिओ पहा आणि जे कोणी तुमच्या ओळखीचे असतील जे स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरतात किंवा भरणार आहेत त्यांना शेअर करा. म्हणजे तुमचा एक शेअर त्यांचा हा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू शकतोय. चुकून काही काही जण असंच नवीन काहीतरी आलंय म्हणून क्लिक करतात आणि त्यांची स्कॉलरशिप कॅन्सल व्हायची शक्यता असते. तर प्लीज मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.